Palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये आणखीन दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता 10 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, अशी माहिती लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके यांनी दिली. वासंती शंकर झोप अपक्ष, कल्पेश बाळू भावर अपक्ष. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मागे घेतलेले हे दोन उमेदवार आहेत. यातील कल्पेश बाळू भावर हा उमेदवार जिजाऊ विकास पार्टीचा आहे. पालघर मतदारसंघामध्ये उमेदवारांना चिन्हांचे वाटप. लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके, निवडणूक निरीक्षक अजय सिंग तोमर व इतर अधिकारी यांच्या उपस्थितीत चिन्हांचे वाटप करण्यात आले. निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार, त्यांचा पक्ष आणि चिन्ह पुढीलप्रमाणे. भरत सामजी वनगा, बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. भारती भरत कांबडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चिन्ह मशाल. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, भारतीय जनता पार्टी, चिन्ह कमळ. राजेश रघुनाथ पाटील, बहुजन विकास आघाडी, चिन्ह शिट्टी. मोहन बारकू गुहे, भारत आदिवासी पार्टी, चिन्ह हॉकी आणि ball. Comrade Rahul Medha, Marxist Leninist Party of India, red flag, चिन्ह बॅट. विजया राजकुमार म्हात्रे, वंचित बहुजन आघाडी, चिन्ह गॅस सिलेंडर. अमर किसन कवळे, अपक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. दिनकर दत्तात्रेय वाढाण, अपक्ष, चिन्ह विहीर. मीना किशोर भड, अपक्ष, चिन्ह खाट. पालघर लोकसभा निवडणुकीसाठी आता चिन्हांचे वाटप करण्यात आल्याने विविध पक्षांचा उमेदवार चिन्ह घेऊन आता प्रचाराच्या मैदानात उतरणार असून प्रचाराला आता गती येणार आहे.